विचार करून बोलायचं. आणि याच्यानंतर खरंच त्या महिलाला जर असं टॉर्चर जर तुम्ही करत असाल तर हा खरंच कायद्याने पण गुन्हा आहे. तिचा दोष आहे का तो? का तिने काय केले काय की तुम्ही असं भर रस्त्यावर किंवा भर लग्नामध्ये कुठे, ती एक महिला आहे आणि तिच्याबद्दल असं बोलणं, मला तरी वाटते लाजा असू द्या तुमच्यासारख्यांना की तुम्ही हे वाक्य, बाळ नाही झालं तर तिचा दोष आहे का तो? मग तुम्ही का बोलता तशा महिलांना? तुम्हाला काय म्हणजे काय भेटतं का? अरे थोडा तरी विचार करत जा. महिलाच महिलांची दुश्मन व्हायली. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा व्हिडिओ असा की त्या महिलांसाठी ज्या महिलांना जिथं गेलं तिथं बोलतात, हिनवतात आणि काय कशामुळं, तर म्हणजे त्यांच्या हातामध्ये आहे का ते? म्हणजे मी तर म्हणते की लोक हे आहेत तर लोक हे बोलतातच, त्याच्यामुळं इकडल्या कानाने ऐकून घ्यायचं, इकडनं सोडून द्यायचं. आणि आजचा विषय असा आहे की म्हणजे खूपच स्त्री स्त्रीला काय म्हणेल आणि तिच्या मातृत्वावर प्रश्न निर्माण करणारी स्त्रीच असते. जसं की गावामध्ये, खेड्यामध्ये एक गाव होतं आणि त्या गावामध्ये एक म्हणजे नवीन लग्न झालेलं कपल राहत होतं आणि ते कपल राहून म्हणजे नवीन म्हणता म्हणता त्यांच्या लग्नाला 10 वर्ष झाले. 10 वर्ष झालं तर त्यांना अजून म्हणजे त्यांना मूल बाळ वगैरे अजून झालेलं नव्हतं. तर म्हणजे जेव्हाही त्यांना म्हणजे कोणी बाई म्हणजे तिला माहीत आहे यांना बाळ किंवा होत नाही किंवा ते ट्रीटमेंट घ्यायलेत हॉस्पिटलमध्ये, तरी पण तिला जाऊन उगाच माय राहिलं का हो, माय ह्या महिन्यात गरवार आहेत काय, असं म्हणजे असं बोलून असं हिनवून म्हणजे असं खेड्यात हे प्रकार खूप होत असतात. तर मला एकच सांगणं आहे, म्हणजे आई होणं हे प्रत्येकाच्या नशिबात असतंच असं काही नाही. म्हणजे लाखातून एखाद्या स्त्रीला जर तिला जर होत नसेल मग ती किती वेदनामध्ये असेल किंवा तिचा विचार करा ना. म्हणजे तुम्ही किती नालायकपणा आहे, म्हणजे तुम्हाला माहीत आहे ती सध्या ट्रीटमेंट घेते किंवा तिला बाळ होत नाही म्हणून ती परेशान आहे, ती परेशान आहे तर तिच्यामध्ये अजून तुम्ही तुमचा का भर टाकायचा, माय झालं का काय, राहिलं का काय. म्हणजे तिचं राहिल्याच्या नंतर तिचं बाळ जर ती प्रेग्नेंट राहिली तर ती तुम्हाला दिसलच ना, ते काय झाकून राहण्याची गोष्ट आहे का? मग एवढ्या तर डोक्याला थोडासा विचार करत जा आणि समोरच्या लेडीजला काय बोलायचं काय नाही हे भान ठेवत जा. म्हणजे तुम्हाला लेकरू झालं, तुम्हाला मुलगा झाला, तुम्हाला मुलगी झाली, ते तुमच्यासाठी झालं ना, त्या बिचाऱ्या महिलेचा काय दोष?
ती तुम्हाला म्हणते का माय तुम्हाला मुलगाच आहे का मुलगीच आहे का? ती तर बिचारी माहिती आहे का, अशा अक्षरशः असं कधी कधी होतं की जर ती एखादी बाई म्हणजे बोलणारी असलीच ना, ती दुसऱ्या रस्त्याने जायचं बघते. का तर तुम्ही असं बोलता म्हणून. मग कशामुळं बोलता? काय म्हणजे तिचा दोष काय आहे बिचारीचा? ऑलरेडी ती तिच्या म्हणजे त्रस्त आहे जीवनामध्ये. ते दोघंही जरी झालं तरी पण त्यांना नको आहे का बाळ? मग तुम्ही का तसं बोलता? म्हणजे भरपूर. आणि कुठे कार्यक्रम असो, लग्न समारंभ असो, तर तिथं पण कुचकुच कुचकुच, म्हणजे त्या बाईविषयी, माय 10 वर्ष झाले लग्नाला, अजून लेकरू नाही. मग तुला काय करायचंय का लेकरू नाही तर? तुझं देते का तिला? खरंच बायांना खरंच म्हणतात ना, महिलाच महिलांची दुश्मन आहे. कधी कधी असंच वाटतं, कारण की किती किती नालायकपणा आहे. म्हणजे तुम्ही लग्नाला गेलात तर लग्नाला लग्न लावा ना, अक्षदा टाका ना त्यांच्यावर, तिला हिनवायचं काय गरज आहे? किंवा कोणाचा लेकरांचा बड्डे वगैरे असेल तर ती मुद्दामून त्या म्हणजे ज्या बाईला बाळ नाही, ज्या महिलाला बाळ नाही, तिला म्हणणार माय लेकराचा तुम्हाला काय माहिती आहे लेकराचा किती खर्च असते. आता ती बिचारी लेकरू व्हावं म्हणून देवाला नवस करते, दवाखान्यात जाते आणि तिला ही बाई म्हणते की तुम्हाला काय माहिती लेकराचा खर्च काय असते, लेकरू झाल्यावर कळन. <coughs> लेकरू झाल्यावर कळन म्हणणारी तू कोण तिला? ती बिचारी अगोदर तिच्या बाळ होत नाही म्हणून त्रस्त आहे, तर तिला लेकरू झाल्याच्या नंतर तिचं तिचं कळच ना. तू काय आहेर करायलीस का तिला? म्हणजे तुझ्या लेकराला तू खर्च करायलीस, तुझ्या त्याच्या लेकराच्या बड्डेला करायलीस किंवा लेकराच्या शिक्षणाला करायलीस, तर तिला काय हो तुझ्या लेकराचा खर्च? आणि तिचं लेकरू झाल्याच्या नंतर ती तर करणच ना. ती तुला म्हणणार आहे का बाई माझ्या लेकराला एवढा खर्च आला द्या बरं तुम्ही, असं म्हणणार आहे का कोणी? मग तुला काय गरज आहे तिच्यापाशी जाऊन माय तुम्हाला आता तरी तुम्ही चांगले तर लेकरू झाल्यावर कळन तुम्हाला किती खर्च असते. म्हणजे किती मग किती नालायकपणा. हेच नाही, ह्याच गोष्टी नाहीत, अजून भरपूर गोष्टी येतात की त्या महिलांना ह्या बिलकुल कधीच सोडत नाहीत. त्याच्यानंतर जर हॉस्पिटलमधून ती आली, माय ह्या वेळेस काय म्हणली डॉक्टर, ती दरवाजातच बाई असती उभा टाकलेली. म्हणजे ही दवाखान्यातून येईल आणि कधीही प्रश्न विचारेन, म्हणजे तू काय डॉक्टर आहेस का? म्हणजे डॉक्टर काय म्हणली काय नाही तुला सांगणार तू कोण? म्हणजे किती किती म्हणजे त्या बाईला किती हे म्हणजे एक ते खाऊ देणार, म्हणजे त्यांना एवढं काय बरं होईलच ना, आज ना उद्या होईल. आता सायन्स एवढं पुढं गेले, म्हणजे डॉक्टर एवढं म्हणजे सरोगेसी माता, त्याच्यानंतर तुम्ही भरपूर म्हणजे असं तुम्ही ट्रीटमेंट एवढ्या वाढल्या आता आणि ते त्यांच्या पद्धतीने करतील, पण तुम्हाला काय गरज काय त्या महिलेला म्हणायचं? आणि लेकरं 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 काय करतात का लेकरं? हं? एवढंच नाही तर तुमचे लेकरं तुम्हाला सांभाळणार. हे ते पहिली म्हणजे पहिल्या काळात होतं, मुलगा पाहिजे, मुलगा सांभाळतंय, मुलगा वंशाचा दिवा आहे. आणि मुलगी तर मला पण म्हणतात तुम्हाला दोन मुलीच आहेत, तुम्ही काय, तुम्हाला काय करायचंय? म्हणजे काय मुलांवाल्यांनी ठेका घेतलाय का? अरे तुमचे मुलं तुम्हाला सांभाळतात का हे बघा, नंतर मुलीला किंवा ज्या महिलांना मूलबाळ नाही त्यांना बोला. म्हणजे सगळेच बोलतात असं म्हणत नाही मी, पण भरपूर असे बोलणारे आहेत. <coughs> काही काही महिला चांगल्या पण येतात, ज्यांना मुलं असले तर त्या रडतात अक्षरशः आम्हाला मुलगी नाही म्हणून. आणि ज्यांना खरंच मूलबाळ नाही तर मला तरी वाटतंय अशा महिलांना तुम्ही प्लीज प्लीज कोणीही काही बोलणार नाही, कारण की देवाचे तुम्ही उपकार माना, तुम्हाला लेकरू आहे, बाळ आहे, तर मग तुम्ही त्यांना चार गोष्टी चांगल्या नाही बोलायच्या तर वाईट का बोलता? त्यांना वाईट बोलल्याच्या नंतर तुम्हाला काय मनाला समाधान भेटतंय का? पण ते देव वरून पाहत असते तुम्ही कोणाला काय बोलतात किंवा काय नाही. आणि या वर्षी म्हणजे या जन्मात त्या बाईला जरी लेकरू झालं नाही तर तुला काय करायचंय? तो तिचा नवरा खुश आहेत ना त्यांच्या लाईफमध्ये? त्यांनी म्हणले का <coughs> आम्हाला लेकरू नाही, आम्ही खूप दुःखी आहेत? आणि जरी ते दुःखी असले तर तुमच्यापाशी येऊन रडतायत का? नाही ना. मग तुम्ही का त्यांना डवसतायत? तुम्ही का त्यांना म्हणजे त्यांच्या अश्रूचं कारण म्हणजे तुम्ही बोललात की ती बाई जाऊन घरात रडणार किंवा नवऱ्याला म्हणणार आपल्यालाच का देवाने असं केलं असेल, आम्हालाच का बाळ दिलं नसेल. मग तुम्ही असे विचार का म्हणजे त्या महिलांचं तुम्ही दुःख जाणून घेऊन म्हणजे तिला जाणून बुजून त्रास देतायत. मग असा त्रास देणं हे कितपत योग्य आहे तुम्हाला? मला तरी कळकळीची विनंती आहे, माझं यूट्यूब चॅनल तुम्ही ज्याही महिला पाहत असतील तर तुम्ही माहिती आहे का, जरी एखादी तुमच्या गावात असू किंवा आजूबाजूला असू, ज्या महिलाला मूलबाळ होत नसेल तर तिला सहानुभूतीपूर्वक ती जेव्हा बोलल, बाळाचा विषय ती स्वतः जेव्हा काढल तेव्हा तिला धीर द्यायचा, बाई होईल बाळ, आज न उद्या होईल, आणि काय उपयोग जरी झाले तरी आमचंच असं तसं म्हणून तिचं मन थोडंसं तुम्ही हे डायव्हर्ट करा. म्हणजे अहो लेकरू असून आणि नसून काय उपयोग आहे, त्या लेकरं कोणाच्या ऐकायला तर हे जर असं जर थोडंसं बोललं तर तिला थोडंसं मनाला आलं, तिच्या समाधान होईल. पण तुम्ही डायरेक्टच माय लेकरू असणं लय गरजेचं आहे हो, लेकरू आहे तर सगळं जीवन आहे. म्हणजे काय एकटं बिना लग्नाची बाई किंवा बिना लग्नाचं माणूस जे एवढ्याले मोठाले तज्ज्ञ होतात तर ते त्यांचं जीवन नाहीये. म्हणजे फक्त लग्न झालं की म्हणजे मूलबाळ झालं तरच जीवन आहे असं कुठं लिहिलेलं आहे का? अरे विचार बदला, देश कुठं गेलाय आणि तुम्ही कुठे आहेत?
आणि त्या महिलेच्या किंवा त्या पुरुषांच्या हातात नसतं की बाळ होणं किंवा काहीतरी कमी असेल त्यांच्यात किंवा काही प्रॉब्लेम असेल, पण तुम्हाला त्याबद्दल त्यांच्या आयुष्यामध्ये प्रश्न उठवायची किंवा प्रश्न निर्माण करायची काही गरज नाही. तुम्ही तुमचं घरचं बघा ना, काय आहे काय नाही. तुम्हाला लेकरं आहेत ना, तर त्यांच्या शिक्षणाचं बघा, काय बघायचं ते बघा. तुम्ही दुसऱ्यांच्या घरामध्ये कशाला काडी लावायला जातात? आणि आता खरंच मनापासून सांगते, जेवढ्याही मला भरपूर अनुभव आले तर की मी ज्याही गावामध्ये केव्हा गेले तर भरपूर लेडीज आपल्या पोलीस जोडीला ओळखतात. तर कळकळीची विनंती आहे, माझा जेवढ्यांनी व्हिडिओ हा पाहिलाय तर तेवढ्यांनी एवढंच करा की तुमच्या आजूबाजूच्या महिलांना जर त्या महिलाला मूल बाळ नसेल तर प्लीज प्लीज त्यांना तुम्ही चांगलं नाही तर नाही, वाईट पण बोलू नका. दोन शब्द बोलता येत असले तर चांगले बोला, नाही तर खरंच बोलू नका. कारण की त्या महिलेचा जर टळटळाट लागला किंवा त्या महिलेच्या ती जेव्हा जेव्हा रडन तर त्या महिलेच्या अश्रूचं तुम्ही कारण असाल तर खरंच तर त्यांचा श्राप म्हणतात. पुन्हा म्हणताल मॅडम तुम्ही श्राप वगैरे असं बोलतात, पण नाही, खरंच त्यांच्या आत्म्यातून असे शब्द निघतात आणि ते आपल्यासाठी चांगले नसतात किंवा आपल्या घरच्यांसाठी पण चांगले नसतात. तर प्लीज प्लीज तशा महिलांना कोणीही काही बोलू नये, कारण की त्यांना आज न उद्या तर बाळ होणारच आहे. पण तुम्ही असं बोलून त्यांचं मन दुखू नका. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज तुमच्या घरात जरी एखादी महिला असेल तशी तर त्यांना आजपासून तुम्ही आत्तापर्यंत जर कधी बोलत असाल तर आजपासून खरंच बोलू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्या महिलेला करा जी महिला अशा महिलेला टोमणं देते, बोलते, तर त्या महिलेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कारण की आता या काळामध्ये हातावरचे झाडे हातावर आहेत, तर त्याच्यामुळं तुम्ही काय बोलतात दुसऱ्याला तर त्याच्यामुळं ते तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळं प्लीज तुम्ही दुसऱ्या महिलांना कमी समजू नका किंवा कमी लेखू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.